हो द्या ना, असं असतं का?
आता कुठं जाईल माहिती? पुण्याला जाईल.
हे मला इरिटेटच करत होतं घेतलं.
हा, मग मोडते.
याला मोडता येईल का? नको. गाईज, माझे सासूबाई आणि माझा नवरा दोघं भांडणं करतात ते पे करण्यासाठी. Guys, so welcome to my channel. तर माझ्या सासूबाई मला घेऊन चालल्या ते जोडवे घ्यायला, कारण माझं काय झालं ना, काय झालं ते मी सांगते पुढे नक्कीच. माझं एकाच पायात जोडवं होतं, एका पायातलं मी विसरले. ते का विसरले? कारण मला इरिटेट झालेलं. तर सासूबाई चालल्या ते मला जोडवे घ्यायला. तर बघा कुठे जातोय, कसं घेतोय डिझाईन वगैरे. आणि चक्क सासूबाई घेतात ते जोडवे. प्यार प्यार, सासूमा का प्यार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
उजवीकड वळायचंय, उजवीकड. सांगितलेलं ऐकत जा. नीट चालव.
आजी, एका हाताने मोबाईल पकडला, एका हाताने गाडी पाडतात मग तिला.
लईच आवाज
अरे तू चालव तुझं तू बघ.
आम्ही माझं चालवते, तुम्ही जा.
चल.
आई, मोबाईल घ्या, तुम्हाला खरंच पाडल.
नाही.
एक पुण्याला ठेवून आली, एका पायात ठेवून आली.
लय हुशार आहे.
त्यामुळे सगळा गोंधळ.
आहे नाही.
विसरले मला तरी पण नाही, हे नाही याच्यातून खूप मोठे आहेत हे.
एक पण साईज आवड, एक पण आवडे ना.
आ आपण एकदा पुण्याला घेतले होते तेव्हा पण असंच झालेलं ना, शोधले शोधले पण आवडत नव्हते.
हम्म. हा.
एक काढले ना.
नाही,
मग
एकच नाही,
असं पुढं मागं होणार
हम्म असं होणार.
चालतंय की मग.
चालेल ना?
हा, आवडलं तर हा ठीक आहे.
है ना? ठीक आहे का हे असं ओव्हरलॅप होईल ते?
घे, तुला आवडेल ते.
चालतंय आहे का नाही?
जाड आहे की लाल खडा आहे.
लाल खडा आहे,
त्याच्यात कुठला खडा आहे?
चॉकलेट आहे.
पर्पल आहे. लाल घेऊ का?
घे.
बिल अय बिल तू पे करायचं, पैसे तू द्यायचं.
हा काय हो?
तू विसरून आली ना.
हो मी देईल.
हा,
माझ्या सासूबाई मला जोडवे घ्यायला घेऊन आले.
ते फक्त दाखवायला आणली आहे मम्मीला, पैसे द्यायला नाही आणलेली.
हा असू दे, बघू आम्ही.
हा बर,
सेमच आहे ना डिझाईन?
सेमच आहे की. सेम आहे, कलर चेंज आहे.
हा हे पॅटर्न पण चेंज आहे का? तुम्ही घ्यायचे, तुम्ही जोडवे, तुमचं येते कर्तव्य तुमचं,
घे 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 बाई, घे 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 म्हणलं की.
कळलं? आमच्यावर ढकलू नका.
हा
हा करा की. नंबर सांगा. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी संगीता.
सांगा.
काय
ऑनलाईन माग.
हे नको. नाही नाही, मी आणले.
ऑनलाईन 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 नाही, ऑनलाईन ऑनलाईन करा.
अरे देवा, हे दोघं भांडणं करायला लागलेत पैसे देण्यासाठी.
झालं, गप. झालं
झालंय म्हणून स्कॅन.
झालं, मी केलं पण
गाईज, माझे सासूबाई आणि माझा नवरा दोघं भांडणं करतात ते पे करण्यासाठी.
झालं.
<laughs>
सहाशे. थांब ग.
अरे तुम्ही सासूबाईकडनं गिफ्ट संक्रांतीचं. बाई डिझाईन दाखव त्या गिफ्टची, मला लोकांना दाखवू द्या माझ्या सासूबाईने.
हा ना, दाखवतो बघ, तिथं पाकिटात आहे, घे बघ.
झालं ना आई.
डिझाईन दाखव पहिला.
सो गाईज, हे जोडवे घेतले ते फायनली आईंनीच पैसे भरले आणि आईंनी मला संक्रांतीचे जोडवे घेतले ते. मी ना जोडवे विसरले घरी, एकच घालून आले, एक नाही घातलेलं. सो आई मला जोडवे घ्यायला घेऊन आले ते. आणि ह्या दोघांनी भांडणं करत करत आता बघा कोण पे करतंय.
बर, बसतात का?
हम्म?
बसते ते.
कसं बसवायचं कळूनच मला.
त्यांना बसवायला लाव. ते बसवून देतात.
थांब थांब.
तसं वाकडं करू नको रे, थांब की, वाकडं करू नको.
हा? असंच वाटतं आई ते.
हा
काय माहिती, त्यांनी सांग ना बसवून द्या. तर मी तर इथंच खराब करत
थांब. बसलं का?
बसलं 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 बसलं.
हम्म हम्म
ठीक आहे, छान वाटतंय. आता याच रे हे मला इरिटेटच करत होता घेतल्यापासून.
काढ. हा मग मोडते.
याला मोडता येईल का?
नको.
त्या अडकतंय म्हणते कशात पण.
खाज येते आणि मला खाज येते, खाज बोटाला.
कुठे गे त्या ह्याच्यामध्ये घेतलं होतं ना गजराजमध्ये.
हा.
हम्म. झालं का?
मी तर सोनारच झाले का रे?
हम्म. हा, बसलं बसलं.
हो.
झालं.
हा.
हम्म, चल.
चला. माझ्या बोटांना खाज येते.
अगं पण किती हे भरीव आहे.
हो.
का खिशात हे पाकिट
पडल खिशातनं.
काय करावं, आम्ही पिशवी पण घेऊन चाललो नाही.
ओ द्या ना, असं असतं का? सो फायनली आईनीच पे केलेत पैसे.
हम्म.
आदित्य आणि आईचं कॅश घ्या कार्ड घ्या कॅश घ्या कार्ड घ्या चाललं होतं. आई म्हटल्या संक्रांतीचं मीच घेऊन आली आहे तिला, मीच पे करणार आहे. तर आईंनी मला घेतले आहेत संक्रांतीला जोडवे.
हम्म.
नको आई. ते गेल्या वेळेस घातलं ना.
सोन्याची प्राइस विचार रे काळे.
का हो?
आता आता तिथं विचार, चौकशी तर कर.
हा हा. बघितलं असतं आपण जरा कानातले बिनातले कसं बाळाला घ्यायचं. एकच घेऊ मग.
बघ बघ तरी, म्हणजे हातातलं हे तर भेटतं का बघ, कडं एक सोन्याचं. हा.
सो गाई जोडवे घेऊन मम्मी गेली आहे घरी आणि आम्ही आलोय अ, पाणीपुरी खायला. म्हणजे मम्मीला नाही घेऊन आलो कारण आम्ही घरी पार्सल घेऊन जाणार आहे. आता आदित्य पाणीपुरी खातोय आणि माझे काही ड्रेस मला फिटिंग करायचे होते तर फिटिंगला आलोय, चाललोय. आणि थोडंसं संक्रांत आहे तर सामान पण घ्यायचंय, तर अ, त्याच्यासाठी दोघं फिरणार आहे आणि मम्मी घरी जाणार आहे कारण घरी काम आहे. काम असं आहे की माझे छोटा दीर आहे तर त्यांचं थोडं पायाला लागलंय, सो त्यांचं काम करावं लागतं थोडंफार. तर अ, त्याच्यासाठी आई गेल्या ते पुढे आणि आम्ही जाणार आहोत आमची कामं आवरून घरी. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारा प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.